श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज देव तुमच्या या रात्रीतून इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. विसरू नका की देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला प्राप्त होत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, मी तुमच्या बाजूने गोष्टी हलवत आहे. बंद दरवाजे उघडतील, नवीन नाती फुलतील, ध्येय गाठले जातील आणि प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल. देव आज तुला सांगत आहे की तुम्ही जे काही कष्ट पूर्वी केले आहेत त्याचे सर्व काही एकत्रित करून तुम्हाला खूप मोठा आर्थिक आशीर्वाद प्राप्त होण्याच्या तयारीत आहे. तुम्ही जर ते तुमचे कर्माचे चांगले फळ स्वीकारू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला आज एक चिन्ह मिळेल की गोष्टी प्रत्यक्षात तुमच्या बाजूने काम करत आहेत. काही संकेतही तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. जर तुम्ही आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घेतलात तर तुमच्या मार्गात ते सुखद अनुभव तुम्ही प्राप्त करा. देव तुम्हाला जी मदत देत आहेत ते सर्व काही स्पष्ट स्पष्ट आणि थेट असेल. मी तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. जेव्हा तुम्ही त्या दिशेने वळाल तेव्हा तुमच्या दिशेने आशीर्वाद आलेले तुम्ही अनुभव कराल. या महिन्याच्या शेवटीपर्यंत तुम्हाला अभिनंदन ऐकू येईल. लवकरच तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे. हे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी आत्ताच हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये माझा देव महान असे टाईप करा. देव तुमच्या कृतीवर, मग ती छोट्यात छोटी असो, तरीही लक्ष ठेवून आहेत. म्हणून चांगल्या कर्मात अधिक मन रमवा. जेव्हा देव तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतात तेव्हा ते घेण्याची तयारी दाखवा. जर तुम्ही त्या क्षणाला नाही म्हटले तर आशीर्वाद परत जातील. म्हणून तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा. जर तुमच्या नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात ते लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल. आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. ज्या दिवशी तुमचे विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक तुमचा विचार करणे सुरू करतील.
तुमचे जीवन उच्च स्तरावर जाईल. तुमचा संघर्ष संपू लागेल आणि तुमच्यात ते परिवर्तनही घडू लागेल जे आजपर्यंत कधीही घडले नव्हते. तुमचा संघर्षाचा काळ संपवल्या जाणार आहे. बाकी सर्व काही देवाच्या स्वाधीन करा, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. मोठमोठे लोक जेव्हा तुमच्याकडे येऊ लागतील, कारण ते तुमच्या कर्माला पाहून येतील, तेव्हा कर्मात अधिक मन रमवा. तुम्ही जेव्हा तुमच्या कामासाठी, तुमच्या कर्मासाठी पुढे जाल तेव्हा तुम्हाला काही अडचणींचाही सामना करावा लागेल, पण त्या कर्म करत असताना त्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी थांबू नका, कारण दैवी आशीर्वाद येऊन तुम्हाला ती मदत केल्या जाईल आणि तुमच्या त्या छोट्या समस्या देखील समाप्त केल्या जातील. देव म्हणतात, बाळा, जी व्यक्ती मनापासून तुमची आहे तिच्यावर पूर्ण विश्वास करा. ती तुम्हाला प्रत्येक क्षणाला मदत करत असते. जेव्हा तुम्ही अडचणीत येता तेव्हाही ती तुम्हाला मदत करण्यासाठी पुढे येते. त्या ओळखा, कारण ते तुमचे घट्ट नाते आहे. ते तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करणारे नाते आहे. तुमच्यासाठी त्यांच्या मनात अत्यंत दया, प्रेम आणि खूप काही असे चांगले विचार आहेत, ज्यामुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्याच्या मार्गावर आहात, कारण ते तुमच्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेत. देव म्हणतात, कोणतेही नाते तोडल्यापेक्षा जोडण्याकडे अधिक भर द्यावा. जेव्हा तुम्हाला खूप काही राग येतो, संताप येतो, तेव्हा खूप काही हानी होऊ शकते. म्हणून निरंतर ईर्ष्या, द्वेष, राग, मत्सर या गोष्टींपासून सतत दूर राहण्याचा प्रयत्न करा, कारण प्रयत्न हे सफलतेत परिवर्तन केले जातात. जर तुम्ही खूप काही रागावला असाल, तुमच्या एखाद्या नात्यासोबत तुमचे खूप काही कडाडून भांडण देखील झाले असेल, तरी घाबरून जाऊ नका, कारण हा राग आणि हा द्वेष तुमचे नुकसान करण्यासाठी, तुमचा काही वेळ खराब करण्यासाठीच ही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला देत असते. तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही म्हणून तुम्ही तो राग, द्वेष आपापल्या नात्यावर काढू लागता. पण तसे न करता अगदी त्या क्षणाला तुम्ही शांत राहायला पाहिजे. हो, कठीण आहे, पण अशक्य नाही. जेव्हा देव तुम्हाला आज्ञा करतात की शांत राहा, तेव्हा शांत राहा. कारण जेव्हा वादविवाद वाढून काही संघर्ष उत्पन्न होण्याची वेळ येते, तेव्हा जर कुणीतरी शांत राहिले तर खूप काही गोष्टी टळू शकतात. तुमच्यासाठी मार्ग निघतील आणि मार्ग असे निघतील की ते देवांमार्फत तुम्हाला आनंदाच्या मार्गावर घेऊन जातील.
आनंद तुमच्या दिशेने वळवल्या जात आहे. कधीकधी तुम्ही अनपेक्षित यशही प्राप्त करता, तेव्हा ती देवाची कृपा माना, कारण तुमच्या मार्गात देव तेच देऊ इच्छितात जे तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगले आहे. देव म्हणतात, बरेच वेळा बाळा तुला वेळ नाही वेळ नाही म्हणून तू खूप काही तुझा वेळ अशा ठिकाणी घालवत असतो ज्या ठिकाणी तू जाऊ नये आणि वेळ घालवू नये. कुणी जर कुणाचा एखाद्या ठिकाणी वारंवार अपमान करत असेल तर त्याच ठिकाणी वारंवार जाऊ नका. जर तुम्हाला कुणी खूप काही खाली लेखू पाहत असेल तर त्या ठिकाणी जास्त वेळ बोलत बसू नका. देव म्हणतात, कधीकधी फक्त कुणी सांगितल्या गोष्टींवर विश्वास ठेवून आपल्या घरात कलह निर्माण होतील अशा गोष्टी ऐकून घेऊ नका आणि ऐकून घेत असाल तर त्या सर्व काही गोष्टी तिथेच विसरून जा, कारण त्यामुळे खूप काही वादविवाद निर्माण होतात. जो कोणी व्यक्ती त्या गोष्टी करू इच्छितात त्यासाठीच ते तुमच्यापर्यंत आलेले असतात. जर तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या लढायांना जिंकायचे आहे तर तुम्हाला कुणाचेही ऐकणे इतके आवश्यक नाही जितके आपल्या स्वतःवर आणि आपल्या नात्यांवर विश्वास ठेवणे तितकेच महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा खूप काही तुम्हाला विजय प्राप्त करायचा आहे, संसारात आनंदात जगायचे आहे, तर तुम्हाला तुमच्या नात्यांमध्येही तेवढाच विश्वास ठेवावा लागेल. देव म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकण्यात तू यशस्वी झाला आहेस, त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यात देखील तू प्रत्येक ठिकाणी यशस्वी होणार आहेस. मी जे काही तुला सांगितले आहे त्याचे जर तू पालन आपल्या आयुष्यात करू शकलास तर तुझे जीवन खूप सुंदर आणि आनंदी होईल, कारण देव तुझी प्रत्येक क्षणाला काळजी घेत असतात. तुझ्यापर्यंत तेच संदेश पाठवत असतात जे तू ऐकणे गरजेचे आणि आनंदाचे आहेत. देव म्हणतात, बाळा, मी तुमची काळजी घेऊन तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतो. तुमच्या सर्व काही संरक्षणासाठी मी जे काही करत आहे ते तुम्हाला आज देखील काही जाणवत नसेल, पण उद्या मात्र ते आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्याजवळ काही कठीण असेल तर ते माझ्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा आणि तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद स्वीकार करा. आज झोपण्यापूर्वी तुम्ही त्या चमत्काराला स्वीकार कराल, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. बाळा, या पुढील तीन दिवसात तुम्ही ते आकर्षित कराल जे देव तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकारण्याची तयारी दाखवली तर अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुम्ही ते प्राप्त कराल. तुमचा विश्वास आहे असे लिहा.
स्वामी आईचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा परमपवित्र होईल आणि ऐकणाऱ्याचे मनही पवित्र होईल. त्यांच्या मनातील नकारात्मक ऊर्जा कायमची त्यांच्या मनातून निघून जाऊन त्या जागी सकारात्मक विचार येऊ लागतील. तुमच्या घरातले कलह संपून जातील, द्वेष भाव संपून जातील आणि तुमच्या मार्गात सुख, समृद्धी, आनंदाचे क्षण येऊ लागतील. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करत असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान, माझी माऊली महान असे टाईप करा. आजची रात्र तुमच्यासाठी देवाच्या स्मरणाची, आनंदाची जाओ. तुमच्यासाठी उद्या सकाळी आनंदाची बातमी येवो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.